सप्तशृंगी मातेचे मूळ रूप समजल्या जाणाऱ्या वणी गावातील जगदंबा माता मंदिरात किन्नरपंथीय समूहाचे प्रमुख भास्कर गुरु यांनी आपल्या शिष्य भाविकांसमवेत शेकडो दिवे प्रज्वलित करून आणि फटाक्यांची आतिषबाजी करून देव दीपावलीनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला.
मुंबई येथील किन्नरगट समूहाचे प्रमुख भास्कर गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली साहिलभाई शहा यांचे प्रमुख उपस्थितीत गेल्या 31 वर्षांपासून सप्तशृंगीगड आणि वणी येथील जगदंबा माता मंदिरात देव दीपावली उत्सव साजरा केला जात आहे. दिवाळीनिमित्त सप्तशृंगी गडावर आदिमाया सप्तशृंगी देवीस नवमहावस्त्र, खण ओटी, पूजा साहित्य, फळे अर्पण करण्यात आली असून महापूजा करण्यात आली. त्यानंतर सभामंडपातील यज्ञकुंडाभोवती शेकडो दिवे लावून दीपोत्सव साजरा केला. त्यानंतर भास्कर गुरुजी आपल्या सहकारी आणि शिष्यांसह दरवर्षीप्रमाणे वणीच्या जगदंबा माता मंदिरात येऊन जगदंबा मातेस महावस्त्र, ओटी, खण आदी पूजाविधी साहित्य अर्पण केले. त्यानंतर जगदंबा मातेच्या परिसरात संताजी युवक मित्रमंडळ, तिळेश्वर महादेव भक्त मंडळ, जगदंबा देवी ट्रस्टचे सदस्य यांच्यातर्फे 5000 दिव्यांची मांडणी करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर आदिमाया जगदंबेची महाआरती संपन्न झाली. यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत देव दीपावली साजरी करण्यात आली. जगदंबा माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, विश्वस्त राकेश थोरात यांनी ट्रस्टतर्फे भास्कर गुरु साहिलभाई शहा यांचे स्वागत केले. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान देवी मंदिर आणि सभामंडप परिसरात भाविकांनी हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.